गणा तुझ्या विना उगवला चांदण्या, पार्वती बोले गणा तुझ्या विना उगवला चांदण्या. श्रावण महिन्यामध्ये पंचमीला नाग येती पूजेला, श्रावण महिन्यामध्ये पंचमीला नाग येती पूजेला, श्रावण महिन्यामध्ये पंचमीला नाग येती पूजेला, श्रावण महिन्यामध्ये अष्टमीला उगवला चांदण्या, पार्वती बोलेला गण येती पूजेला, भाद्रपद महिन्यामध्ये चतुर्थीला गण येती पूजेला, भाद्रपद महिन्यामध्ये चतुर्थीला गण येती पूजेला, पार्वती बोले गणा.
ते पारंपरिक पद्धतीचं हे टिपरी नृत्याचं आयोजन प्रत्येकाच्या घरी असतं. आपण हे आयोजन या ठिकाणी केलंय, काय सांगाल एकंदरीत आपल्या काय प्रतिक्रिया?
गौरी गणपतीचा सण हा कोकणात खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरोघरी साजरा केला जातो. तरीही गौरी आगमनाच्या दिवशी रात्र जागवायची पद्धत कोकणात आहे. त्यासाठी हे टिपरी नृत्याचं आयोजन आज आम्ही आमच्या घरी केलेलं आहे. आमच्या धामणसे गावातील प्रत्येक वाडीतील महिला मंडळ अशा प्रकारचं नृत्य सादरीकरण करते. त्यांना या म्हणजे गणपतीच्या दिवसांमध्ये प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी बोलवणं असतं. आज आम्ही आमच्या घरी हा सांबरेवाडीचा महिला मंडळ गट या सादरीकरणासाठी बोलवलेला आहे. अतिशय सुंदर प्रकारे यांनी टिपरी नृत्य इथे सादर केलं आणि आमचा गौरीचा हा सण हा छान पद्धतीने यांच्यामुळे साजरा होत आहे.